घोडा लागलाय, घोडा, दर्याई घोडा. तो दिसतोय बघा कसा गाढवासारखा. म्हणून आता काठीवरती काय भेटत नाही, आता लाईन बनवलेत, आता लांब फेकू आरपार एकदम. ते लाटा बघा किती मोठे आहेत. हे बघा पूर्ण पाण्यामध्ये उभं राहून मच्छी मारतायत. जीवा काहीतरी लागलाय शायद, त्याच्या एक्सपिरियन्स काय बोलता एक्सप्रेशनवरून तो वाटतंय. बघूया आता. अरे
मोठा आहे गे, मोठा आहे गे. बाईंना लय मोठा लागलाय. दाखव भाई.
काय नाही, कचरा लागतोय सगळा.
पुढे जा आता, पुढे जा.
त्यांनी पण सुरुवात केली आता मारायला. खूप आतमध्ये टाकतायत,
लांब तरी टाक.
लांब टाकणार जरा, जवळ काय टाकतोय
अरे आता
आता. कसा आता लागणार तुला बघ. याला लागले शायद मच्छी, जाम खुश आहे. बघूया आता काय लागतंय. हा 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 पहिली मच्छी लागले, जबरदस्त जाड्या.
अच्छा होतंय.
बघा पहिली मच्छी लागले. बघू दे काय
कोणतरी बोललेला पहिली मच्छी मी गार्डन गाडा.
काय काय आहे. शिंगाडा आहे. त्याचा काटं लागलं ना, गाण सॉरी काटं लागलं <laughs> जोरात लागतात. पहिली भवानी केले
काय कोणतरी बोललेला.
जबरदस्त.
अयो लागला भाईला, लागला भाईला,
याला पण इकडे लागले. सुरुवात झाली आमची आता. मी लकी ह्यांच्यासाठी शायद. मला नीट व्हिडिओ काढायला भेटत नाही, दगड्या खूप.
भाईला लय मोठा लागलाय.
पुढे जा, पुढे जा, लाईन भेटेल आपली.
बघा एक भेटले,
काय याच्यात?
तरी पण साईज ठीक आहे, एवढी पण मोठी नाही.
चिवण्या चिवणी.
परत टाकायला तयार झाला आहे. मच्छी तर भेटते आता, पण दर्याचा पाणी पण बघा किती जास्त आहे, लाटा मोठ्या आहेत. हा भिजला मगाशी पूर्ण.
तर तिकडे बघा पाठीमागे पोरं कशी मच्छी मारतात पूर्ण पाण्यामध्ये जाऊन. बघा याला एक भेटले, लय टाइम झाला मच्छी काय भेटत नाही, शेवटी भेटली एक, बारीकच आहे. हे बघा, शाबास,
हे काढ.
मस्त सुरुवात झाली. आता लागाय सुरुवात झाली मच्छी, खूप टाइम झाला. काय आहे? पोपट लागलाय, पोपट ना रे, खरवट, सॉरी खरवट. हे बघा,
दगड सारखी चालली त्याची एक मच्छी काढते.
अगं पलटी कर त्याला,
काय
अरे बाची गांड नीट पलटी कर ना. हा
काम आहे?
हे बघा, हा खरवट आहे,
ए बोल ना.
तो मारतोय रे, थांब ना.
खरवट त्याला बोलतात, काय माहिती. 3 झाले आतापर्यंत.
त्या दगड बांधले.
थांब थांब, फील्ड घे, थांब. राहुल
काय केलं हो? गाण मारवली हो.
काय जाऊ
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट विचार कर.
काय हा मुर्गी आहे, मुर्गी मुर्गी.
मला शिकवताय
दाखव ती मच्छी दाखव.
काय जाऊली
बाईने एका मिनिटात मच्छी काढले बोलून,
काय बघ, नवीन नवीन काढली म्हणजे.
मूर्ती काढले मोठी.
टाइम टाइम तू.
खूप टायमानंतर प्रतीक भाईला पण खरवट लागलाय.
आता चालला घरी. म्हणजे तो हे दाखवून गेलास का? ट्रेलर दाखवून गेलास का? जातोस का लगेच? आम्हाला ट्रेलर दाखवून जातोस का लगेच?
भाई आपण नकली काढत नाही.
नाही, आम्ही नकले काढतो.
अरे त्या आपण साधं काढत नाही आपण, सांगेल जरा.
त्याचं आता एक काम कर,
बस टाकून देऊ ना.
आता टाकून दे, टाकून ये.
हे बघा कुठे कुठे अटकलंय बघा.
काय लवडी काय आहे बघ.
घोडा आहे, घोडा घोडा आहे.
काय
सोडायचा काय? काय सोडायचा?
हा व्हिडिओ काढ वर घोडा लागला.
घोडा लागलाय, घोडा, दर्याई घोडा. तो दिसतोय बघा कसा गाढवासारखा घोडा दिसतोय.
हे काटा लय बेकार ना, एवढ्या लागत बिगर
असं ठेव त्याला.
व्हिडिओ काढ.
उभी
काय गेला वाटतं.
गेला गेला.
नाही लागला मित्रांनो, हा फसवतो आपल्याला सारखा.
फसवायची कामं करतो.
हा गेला एवढा आणला.
अजून एक भेटलाय. आता जायचं नाव घेतलं आणि मच्छी भेटली. काय भेटलाय? काला काला
एकरू लागला इथे आता तर.
बघू दे काय आहे हा?
कोबरा.
खेकडू खोबरा काय हाय आणि काढले.
आज या पोराची लाईफ बना देंगे.
टाकला बघ तो.
धर काढ. मस्त भेटला. पिशवी टाक चल. निघायचं नाव घेतलं आणि मासा भेटला.
बघू लास्टची कोण काढतो बघू.
आहे काय त्याला परत भेटले. काय खाऊन काय आलीस आज तू?
आहे लावडे आहे.
कचरा आला आणि कचऱ्यासोबत मच्छी पण आले.
मोठा आहे, मोठा आहे, घ्या. करवट लागलाय, करवट.
चल. कचरा आणि कचऱ्यासोबत मच्छी पण आली.
यात पण मच्छी आहे काय?
बघ
हे मारत नाही नाही काटा लावा.
मस्त काम करतोय सिद्धू. जा पिशवी टाक, शाबास. मित्र पॅकअप केला आम्ही. 7-8 मच्छी लागल्यात, जास्त मोठ्या पण असं छोट्या पण नाहीत, मीडियम साईजच्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा. चला टाटा बाय बाय. तर मित्रांनो एवढी मच्छी लागले हे बघ. चला.